हॅलो, हाय, नमस्कार. मी Shital Suryawanshi. माझ्या व्लॉगमध्ये मी तुमचे स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? असेच मस्त राहा, हसत राहा, आनंदी राहा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे आपण आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. मी गावात निघाले. आमच्या गावात आज कार्यक्रम आहे, त्यासाठी गावात निघाले. तर तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसा कार्यक्रम आहे, म्हणजे कशाचा आहे, काय आहे, कशासाठी आहे आणि काय काय होतं आहे तिथं, ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते एक थोड्या वेळाने. क्या रस्त्यावरती आल्यावर ना पूर्ण अशा दिसतात, दिसला का? ह्या तीन पवनचक्क्या आहेत माझ्या घराशेजारी. हे इकडं समोर गाव आहे आणि इकडे वरती आम्ही राहतोय रानात. आणि हे पवनचक्क्या कशा फिरतात बघा. आणि हे गाव. ही मोदी सरकारची विकसित भारत म्हणून अशी आपला संकल्प विकसित भारत अशी सर्वे करण्यासाठी गाडी आलेली आहे गावात. आणि इथे आम्ही सगळेजण चाललेलो आहे वरती बसण्यासाठी. कार्यक्रमाची सुरुवात होणारच आहे आणि सगळ्यांनी वरती जाऊन बसण्यासाठी सांगितले, म्हणून सगळे वरती चाललेलो आहे. आणि इथे आम्ही बसणार आहे आता आणि नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि थोड्याच वेळात ते कार्यक्रम चालू करणार आहेत. तर कार्यक्रम चालू झाल्यानंतर पण आपण पाहूयाच. ह्या LEDमध्ये पण काहीतरी दाखवणार आहेत कार्यक्रम वगैरे त्यांचा, तो पण आपण बघूया पुढे. हे खाली आम्हाला बसण्यासाठी अंतरतायत तिथले सगळेजण. आणि मग नंतर आम्ही तिथे बसणार आहे आणि मग आमच्या ते कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि बघूया आता कसा आहे कार्यक्रम वगैरे, अजून तरी काही कल्पना नाही आहे, पण बघूया आपण. आवडला तर तुम्हाला पण तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. आणि तुमच्या गावात पण अशीच गाडी आली होती का हे पण सांगा, का तर हा सर्वे येतो सगळ्या गावांमध्ये चालू आहे. आणि इथून पुढे ना त्यांनी ते हे ऑन करणार आहेत TV, ते आता इथं पुढे बघूया आपण.
महाराष्ट्राने मागील एका दशकात ओलांडले विकासाचे अनेक मापदंड आणि आता अग्रेसर आहे संकल्पातून समृद्धीकडे.
सत्ता येते आणि जाते.
समाज आणि देश तेथेच राहतो. हमारा प्रयास आपके आज के साथ साथ आपके कल को बेहतर बनाने का भी है. लक्ष्य यही है कि सबकी भागीदारी से महाराष्ट्र के लिए और बेहतर काम हो सके, महाराष्ट्र तेज गति से विकास करे.
स्वातंत्र्यानंतर अनेक दशके उलटली तरी महाराष्ट्राचे लाखो शेतकरी सावकारांचं व्याज आणि पिकांच्या अनिश्चिततेमुळे होते त्रस्त. शेतकऱ्यांची समृद्धी. आज महाराष्ट्रात 71 लाखांपेक्षा जास्त किसान क्रेडिट कार्ड आणि हजारो शेतकरी समृद्धी केंद्रांबरोबर महाराष्ट्रातील 1 कोटीहून अधिक शेतकरी अंदाजे 26,000 कोटी रुपयांचा सन्मान निधी मिळवत आहेत. कधी महाराष्ट्रातील गरिबांचे बँकेत साधे खातेही नव्हते. संकल्प होता आर्थिक समावेशाने सगळ्यांचे आर्थिक संरक्षण. आज महाराष्ट्रात 3 कोटी 35 लाखांहून अधिक जनधन खाती आहेत. जीवन ज्योती विमा योजनेचे 1.25 कोटीपेक्षा अधिक लाभार्थी, पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचे 2 कोटी 95 लाख लाभार्थी आणि 52 लाखांहून अधिक अटल पेन्शन लाभार्थी निश्चिंत होत आहेत. एक काळ होता जेव्हा राज्यातील महिलांना धुरामुळे त्रास सहन करावा लागत होता. संकल्प होता धुराच्या ढगांपासून मुक्ती, म्हणून उज्ज्वला योजनेने 48 लाखांपेक्षा अधिक महिलांना दिले निरोगी इंधन आणि सुखी जीवनाची भेट. यापूर्वी महाराष्ट्रातल्या महिला प्रत्येक गरजेसाठी इतरांवर निर्भर होत्या. संकल्प होता नारी बनावी आत्मनिर्भर. आज महाराष्ट्रातील 56 लाखांपेक्षा अधिक महिला वाटचाल करत आहेत संघटनातून समृद्धीच्या मार्गावर. कधी महाराष्ट्रातील गरीब कुटुंब कुपोषण आणि आजारांमुळे असहाय्य बनत असे. संकल्प होता वंचित कुटुंबांना मिळावे उत्तम आरोग्य. आज 1 कोटीपेक्षा अधिक गरजू कुटुंबांना 5 लाख रुपयांचा मोफत विमा उपलब्ध केला जात आहे. जवळजवळ 72 लाखांहून अधिक मुले आणि महिला यांना निरोगी बनवले जात आहे आणि मोफत अन्नधान्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरिबासाठी भोजन सुनिश्चित केले जात आहे. कधी महाराष्ट्रातील ग्रामीण आपल्या पक्क्या घराचे केवळ स्वप्न पाहत होते.
संकल्प होता लोकांना त्यांच्या स्वतःच्या घराचे मालक बनवावे. आज महाराष्ट्रात आवास योजनेअंतर्गत 20 लाखांपेक्षा अधिक घरं बांधली जात आहेत. त्याबरोबरच 36,000 पेक्षा अधिक गावांचं ड्रोन सर्वेक्षण करून 17,70,000हून अधिक मालमत्ता धारकांना त्यांचं प्रॉपर्टी कार्ड दिलं जात आहे. कधी स्वच्छ पाण्यासाठी मैलोनमैल चालावं लागत होतं. संकल्प होता महाराष्ट्रात असावं प्रत्येक घरात पाणी. आज 1 कोटीपेक्षा अधिक घरांमध्ये पोहोचत आहे थेट नळाद्वारे पाणी. आज महाराष्ट्राच्या शेत आणि धान्य कोठारांना प्रणाम योजना आणि नॅनो खताद्वारे नव्या संधी दिल्या जात आहेत. आणि राज्याचे कारागीर विश्वकर्मा योजनेद्वारा आपल्या हातांचे कौशल्य वाढवत आहेत. आज सिकल सेल निर्मूलन अभियान महाराष्ट्रातील जनजातींना निरोगी ठेवत आहे आणि एकलव्य मॉडेल निवासी विद्यालय त्यांच्या भविष्याचा पाया रचत आहे. महाराष्ट्र मागील एका दशकात अनेक पातळीवर यशस्वी ठरला आहे. निरंतर विकासाने प्रेरित आमची ही संकल्प यात्रा भविष्यातही सुरू राहील, कारण साध्य करायचंय तेच सर्वोच्च ध्येय विकसित भारताच्या निर्माणाचे.
और 2047 का जब तिरंगा झंडा फहरेगा तो विश्व एक विकसित भारत का गुणगान करता होगा.
विकसित भारत का सपना मैं अब ना रुकने वाला हूँ.
काम केलेलं आहे अशी माझी मला वाटते.
लाभार्थी आहेत का आयुष्यमान कार्डाचे ते?
हो, आहे की कार्ड मी वाटणार आहे.
लाभार्थ्यांना बोलावा.
हो.
इथे थांबा तुम्ही. सगळ्यांना अशा हातामध्ये वाटा. 2 मिनिटं थांबा दोघं.
जमा की जरा बोलवली की एक जावा एकदम कशा जाता सर.
असं तुम्ही आता हाती पकडून ठेवा.
ही जी मी तुम्हाला माहिती दाखवलेली आहे ती तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज.